हिंदू राष्ट्र ही कल्पना स्वातंत्र्य लढ्याच्या आधीपासूनची आहे. 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली, पण त्याच्या अजूनही हिंदू महासभेच्या रूपानं हिंदू राष्ट्राची कल्पना भारताच्या लोकांमध्ये होतीच अस्तित्वात, आणि ती वेगवेगळ्या प्रकारे प्रवास करीत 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 आता मोदीच्या रूपानं त्यांनी सत्ता प्राप्त केली. आता अशा वेळी ही हिंदुत्ववादी विचारसरणी तिथं पोहोचली आहे असं म्हणल्यावर तिला सत्तेपासून दूर ठेवणं हे अत्यंत अत्यावश्यक आहे, राजकीय कर्तव्य आहे. कारण नाही तर त्यांचं संविधान आधीच तयार आहे, 1910च्या आधीपासून तयार आहे. म्हणजे दोन संविधानांचा टकराव हा गेली 100 वर्ष चाललेला आहे, त्याच्यात ते सध्या जिंकलेले, तर हा तात्पुरता त्यांचा विजय बाजूला करून जी दुसरी धारा आहे काँग्रेसची की डावीकडे झुकलेला मध्यम मार्ग, ही प्रस्थापित करणं म्हणजे संविधान प्रस्थापित करणं, आणि मग नंतर काँग्रेसबरोबर काय भांडणं असतील, वाद असतील, ते त्याप्रमाणे दबाव गट तयार करणं, असं राजकारणाच्या आजचं स्वरूप आहे. आता याच्यामध्ये संभ्रम तयार करणं हे वर्णवर्चस्ववादाचंच एक कर्तव्य किंवा हत्यार आहे त्यांचं, आणि त्याला बळी पडलेत आपले प्रकाश आंबेडकर. आम्हाला ही दुर्दैवाची गोष्ट आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे जे काय लिहून ठेवलंय त्याच्यात हिंदुत्ववाद साफ नाकारलेला आहे, साफ. त्यांनी धर्म बदलला, त्यांनी हिंदू धर्माला वेळ दिला होता 15 वर्षाचा सुधारण्याकरता, आणि असं असताना ती रिजेक्टेड विचारसरणी त्यांच्या नातवानं स्वीकारावी. आणि त्याहीपेक्षा दुर्दैव आहे की त्या जातीचे किंवा बौद्ध धर्माचे जे लोक आहेत त्यांनी केवळ देवत्व बाबासाहेब आंबेडकरांना दिलंय म्हणून देवाचा नातू म्हणून प्रकाश आंबेडकरांची लाईन अंधपणे स्वीकारणं हे तर हिंदुत्ववादाला पर्यायाने मदत करणंच आहे, अप्रत्यक्ष मदत आहे. अप्रत्यक्ष मदत कशी आहे तर आता अटीतटीची लढाई आहे. काँग्रेसविषयी तुमचे काही आक्षेप असले तरी बीजेपीवरचा मेन आक्षेप हा आहे की ते संविधानच राहणार नाही आणि देशामध्ये लोकशाही राहणार नाही, धर्मनिरपेक्षता राहणार नाही आणि समान दर्जा नागरिकांचा राहणार नाही, स्त्री पुरुष समानता राहणार नाही, न्यायाचे राज्य, कायद्याचे राज्य हे काहीच राहणार नाही. आणि याचा पुरेसा अनुभव मोदी सरकारनं गेल्या 5 वर्षात दिलेला आहे. असं असताना प्रकाश आंबेडकर वंचित आघाडीचं नेतृत्व करतात. मला तर फार गंमत वाटते, ते जातीवाद परत निर्माण करतायत, कारण त्यांच्या उमेदवारांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या कंसामध्ये त्याची जात लिहावी लागते.
हे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी गद्दारी आहे. आणि मुलगा बापाशी, नातू आजोबाशी गद्दारी करत नाही असं कुठे लिहून ठेवलेलं नाही. तर ही वैचारिक गद्दारी आहे. आणि म्हणून हे सांगणं फार जड असलं तरी सांगतोय आम्ही की दलित समाजाला तुम्ही या भयकामध्ये येऊ नका. एक एक मताची आता लढाई आहे आणि मोदी सरकारला काढण्याकरता लोकसभेत मोदी सरकारला काढणारेच लोक पाठवले पाहिजेत. प्रकाश आंबेडकरांची वंचित आघाडी एक तरी खासदार देणार आहे का? 48 ठिकाणी त्यांनी का उभे केले? निवडून येण्याकरता उभे केले असं कुठेही पुरावा दिसत नाही. तर त्यांना काँग्रेसकडे असलेले दलित नेते सुशील कुमार शिंदे यांना काढण्याचा एक डाव आहे. आणि सुशील कुमार शिंदे हे दलितांच्या बाहेरच्या लोकांचा सुद्धा लोकप्रियतेचा विषय आहे. तर दलित नेत्याने लोकप्रिय होऊच नाही का सवर्णामध्ये? फक्त आपल्या जातीचंच नेतृत्व करावं का? हे प्रकाश आंबेडकरांना कळतंय असं म्हणू शकत नाही आपण. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांना दुसरे दुसरे तुमची जात माना, मी माझी जात मानतो असा संदेश दिलेला आहे. आणि यालाच ब्राह्मणिझम म्हणतात, यालाच ब्राह्मण्य म्हणतात, यालाच मनुवाद म्हणतात, आणखीन काय काय नावं द्यायची. आणि याच्यातच संविधान मोडण्याची ताकद आहे. तर तुम्ही पायात पाय घालून फक्त मोदीच्या विरोधकांची मतं कमी करणं एवढाच या वंचित आघाडीचा विषय दिसतोय. कारण त्रस्त झालेला समाज म्हणून दलित, मुस्लिम, शेतकरी, तरुण वर्ग हे आहेत आता की ज्यांना मोदीच्या राजवटीमध्ये जीणं कठीण झालं, जीव गुदमरला आणि अशा लोकांच्या मुळे जो विरोध निर्माण झाला दलित, मुस्लिम तरुणांमध्ये, त्याच्यामध्ये फाटे फोडणं आणि ती फूट करणं हे अप्रत्यक्षरित्या परत मोदीला प्रस्थापित करणं म्हणजेच हिंदुत्ववादाला प्रस्थापित करणं, हिंदू राष्ट्राची संविधानाला मान्यता देणं आणि एकाधिकारशाही, हुकुमशाही, विषमता, जातीची उतरण ह्या सगळ्या गोष्टींना पाठिंबा देणं आहे. आणि प्रकाश आंबेडकरांनी करावं हे दुर्दैव आहे आणि मला बोलावं लागतंय आणि बोलण्याचा अधिकार आहे मला, कारण ज्या वेळेला बाबासाहेब वारले त्यावेळेला प्रकाश आंबेडकर 2 वर्षाचं बाळ होते, म्हणून त्यांनाही बाबासाहेबांनी लिहून ठेवलेच विचार मिळाले. तर त्यांना मी अशी विनंती करी जाईन की जाती निर्मूलन हा बाबासाहेबांच्या वैचारिकतेचा जो कळस आहे, ज्या पुस्तकामुळे आम्ही आमची ब्राह्मण जात सोडली जन्माला मिळालेली, किंवा आमच्यातल्या मराठा कार्यकर्त्यांनी मराठा जात सोडली, तर हे जे आहे बाबासाहेबांचं जाती निर्मूलन पुस्तक हे एकदा त्यांनी एकांतात वाचावं, त्याचं मनन करावं. केवळ आपण त्यांचे नातू आहेत याचं भांडवल करू नये अशी कळकळीची मी त्यांना विनंती करतो.